परतूरच्या तहसीलदार प्रतिभा गोरे या सर्वसामान्य जनतेला त्रास देत असल्याची तक्रार जिल्हाधिकारी यांच्याकडे करण्यात आली. तहसीलदार गोरे यांच्यावर वाळू माफियांनी हल्ला केला होता. मात्र त्यांना त्रास देण्याऐवजी त्या सर्वसामान्य जनतेला त्रास देत असल्याची तक्रार करण्यात आली. तहसीलदार यांनी जी तक्रार पोलिसाकडे दिली आहे त्यामध्ये त्यांनी दोषी नसलेल्या लोकांनी नाव काढून टाकावीत अशी मागणीही या तक्रारीच्या माध्यमातून करण्यात आली. जर तहसीलदारांनी ही नावे कमी केली नाहीत तर त्यांच्या विरोधात आंदोलन छेडण्याचा इशारा माजी नगरसेवक अखिल काझी यांनी दिलाय. जालना जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात निवेदन दिल्यानंतर पत्रकारांशी बोलताना म्हटलंय. समस्या तुम्ही काय मागण्याचं निवेदन दिलं?
तेच तेच सांगतो. आज आम्ही या ठिकाणी परतूर शहरातून आलेलो आहोत. जालना जिल्हा जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही हे निवेदन दिलेले आहे की श्रीमती प्रतिभाताई गोरे तहसीलदार परतूर यांची अरेरावी व सर्वसामान्य जनतेला त्रास दिल्याबद्दल तक्रारी अर्ज आम्ही या ठिकाणी कलेक्टर साहेबांना दिलेला आहे. विशेष म्हणजे असं झालेलं आहे की दिनांक सात तीन दोन हजार पंचवीस रात्री बारा वाजता एक मुरुमचा हायवा आणि जे सी पी हे अवैध वाहतूक करत होते. ही करत असताना मॅडमनी त्या ठिकाणी रेड टाकली आणि पाच आरोपींना अटकसुद्धा झाली, त्यांना कायद्याने हर्सुललासुद्धा पाठविलं. परंतु यानंतर मॅडमनी पुन्हा एक गुन्हा दाखल केला, एकशे चौसष्टनुसार कोर्टात जबाब दिला, काही फॅक्ट्स पाठविले की अजून यामध्ये पाच ते सहा लोक आहेत, इतर लोक आहेत इतरमध्ये, असं त्यांचं म्हणणं आहे. परंतु आम्ही या ठिकाणी सांगू इच्छितो की जे गुन्हेगार आहेत, ज्यांनी हे गुन्हा केला त्याचा आम्ही सर्वप्रथम निषेध करतो. परंतु विनाकारण जर सर्वसामान्य व्यक्तीचा, सर्वसामान्य माणसाचा नाव याच्यात गोवल्या गेलं असेल तर ते तात्काळ कमी करण्यात यावं, नसता परतूर शहराच्या वतीने, सर्व समाजाच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल.
काय नाव तुमचं?
माझं नाव अखिल काजी, नगरसेवक परतूर.
कशामुळे दुसऱ्यांना गोवतेत मॅडम?
काही दबाव असेल, काही राजकीय दबाव असेल, कोणाचा काही आवाज असेल, कोणीतरी नाव सांगत असेल, या कारणातून सर्वसामान्याचं नाव ते घेते,
याच्यामध्ये राजकारण, यामध्ये राजकारण घुसतंय का?
असं लोकांचं म्हणणं आहे.
असे
लोकांचा ऐकीव आवाज आहे.
तुमचा आरोप आहे, तुमचा काय आरोप आहे?
तुमचा काय आरोप आहे नेमका?
माझा आरोप असा आहे की क्लिअर कट मॅडमनी हे नाव घेऊ नये, जे खरं आहे तेच सांगावं, कोणाच्या सांगण्यावर सांगू नये.
तुमच्याकडे तसे पुरावा आहेत का ते नाही आहेत गुन्हेगार म्हणून?
आहे ते घरी आहे, घरी स्वतः थांबलेले आहे, त्यांचे सी डी आर आहे, C C T V footage आहे, कोर्टाकडून आम्ही ते सिद्ध करणार आहोत.
ते ऑलरेडी ते सीसीटीव्ही ऑलरेडी ते CCTV. काय नाव आपले?
अखिल काजी, नगरसेवक परतूर.